बेलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी पदोन्नती झाल्याबद्दल बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड हे होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, साई पावन प्रतिष्ठानचे अध्यक्ष कैलास चायल, मोहसिन सय्यद, पुरुषोत्तम भाराटे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विष्णुपंत डावरे, दिलीप दायमा, प्रसाद खरात, भाऊसाहेब तेलोरे, रावसाहेब आमोलिक, सोमनाथ जावरे, दादासाहेब कुताळ, बाबासाहेब काळे, राजेंद्र गाडेकर, हरीश शेजूळ, गणेश कारले आदींसह मान्यवर उपस्थित होते.
प्रधान देशातला सर्वात महत्त्वाचा सण म्हटलं तर पोळाचा सण आहे. आपण पोळ्याच्या सणानिमित्ताने बेलापूरमध्ये जी जुनी परंपरा होती ती पण सुरू केलेली आहे. एकदम स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे. आणि आजच्या सर्वजण जे जमलेले की आमच्या हापसे दादांना जी PSI पदोन्नती मिळालेली, म्हणजे माणूस काम करताना त्याला सर्वात मोठं समाधान काय असतं की समाजाची पावती ही तुम्ही समाजानं पावती दिली त्यांना, की न कोणत्याही प्रकारचा मेसेज, न कोणत्याही प्रकारचं काय पत्रिका, न आमंत्रण याची काही गरज नाही. तुम्ही स्वतःहून इथपर्यंत जे आलेले तर त्यांच्या जीवनामधला हा सर्वात महत्त्वाचा हा क्षण असेल. म्हणजे आपण काही काम करताना आपल्याला जे काही अनपेक्षितपणे समाज जे आपला रिटर्न देतो ते माणसं कधीच आयुष्यभर विसरत नाही. आजच्या म्हणजे तुम्ही न बोलवता किंवा स्वतःहून तुम्ही ह्या ठिकाणी जे आलेले तर तुमच्या सर्वांचा आभार. आणि हापसे साहेबांचं तिथं PSI पदोन्नती झालेली, महाराष्ट्र पोलीस MPA या ठिकाणी त्यांचं पुढचं कोर्ससाठी त्यांना पाठवण्यात येईल. शासनाने त्यांना प्रमोशन PSIचं दिलेलं आहे. म्हणजे निश्चितच त्यांच्यामध्ये त्या PSI अधिकारी किंवा त्या ठिकाणची त्यांच्यामध्ये सर्व प्रकारचे अष्टगुण व्यक्तिमत्व आहे आणि ते त्या एकदम चांगल्या प्रकारे जबाबदारी पार पडतील. त्यांना त्याबद्दल आपण शुभेच्छा देऊ. आणि तुम्ही जे काही सांगितलेलं आहे म्हणजे ट्रॅफिकचा प्रश्नापासून ते शाळा महाविद्यालय आणि तुम्ही स्वतःहून ज्या ठिकाणी इतके कॅमेरे लावलेले, स्वखर्चातून लावलेले, तुमचा एक आभार, अभिनंदन. आणि जे म्हणता ना की गाव करी ते राव काय करी, ज्या तुमच्या सूचना आहे एकदम म्हणजे आनंद वाटला की आपला ही जी मिटिंग अचानक जी झालेली ते आपली 15 दिवसाला एक महिन्याला ही मिटिंग झाली पाहिजे. आपल्या एकमेकाचा संवाद हा जो परिसंवाद जो होतो त्यामुळे आम्हालाही कळतं की नेमकी कोणत्या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहे. ते आपल्याला ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी आमचं जे शनिवारी म्हणा किंवा वर्किंग हॉवरला ज्यावेळेस जास्त गर्दी असते त्यावेळेस आमचा एक माणूस तिथं राहील. नंतर शाळा आणि कॉलेजचं आम्ही जे ठरवलेलं आहे की precaution is better than cure. एखादा रोग झाल्यानंतर त्याला हे काही ऑपरेशन करण्यापेक्षा तो होऊ नये किंवा त्याला आपण आधी काय त्याच्या प्रिकॉशन करतो हे सर्वात महत्त्वाचं आहे. आमचं एक इंटरनल आमचं स्टाफचं सर्व एक प्लॅन तयार झालेलं आहे. त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हालाही आम्हाला सपोर्ट पाहिजे. म्हणजे असं नको व्हायला की तिथं कसं आहे की ज्याला ज्या भाषेत कळतं आम्हाला ती भाषा आम्ही त्या ठिकाणी वाजवणार.
त्या ठिकाणी तुमचाही सपोर्ट पाहिजे की उद्या ज्या थोडंसं इकडे तिकडे झाल्यानंतर, हां, कारण कसं आहे की स्त्री म्हणा किंवा एखादा लेडीज म्हणा, ती पोलीस स्टेशनपर्यंत आहे किंवा घरच्यांना सांगते की नाही सांगते की त्याला त्रास काय होतोय, त्यापेक्षा तो एखादा रोग एखादा आजार होऊच नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी उद्यापासून एक चांगला आमचा उपक्रम राबवणार आहे. तुमचं 100% आम्हाला सहकार्य असणारच. म्हणजे बेलापूर गाव जसं 1915-16पासून ज्या ठिकाणी म्हणजे हे मेन बाजार तर म्हणा किंवा ही पिढी मेन होती, तर इथून तिथं स्टेशनचा म्हणा किंवा जाण्याचा वर्दळीचा म्हणा इथं त्रास होणे म्हणून तिथं श्रीरामपूरचे स्टेशन उभारलं गेलं. तेव्हापासून जुन्या काळापासून बेलापूरचं नाव आहे आणि ती बेलापूर ग्रामस्थांनी सर्व धर्मातल्या म्हणजे जुनं ते सोनं जे म्हणतात याच्यावरून ओळखलं जातं की तुम्ही प्रत्येक सणाला म्हणजे तुम्ही आदर्श टाकून दिलेला आहे तिथं. एकादशी आणि मोहरम ज्या टायमाला एकत्र आलेला होता, परत आता आम्ही वेगळं हे बघतो. आता कालचा बंदोबस्त आम्ही सर्वजण तिथं होतो, आम्ही 4 जण इथं या ठिकाणी होते, पण एकदम चांगल्या प्रकारे तुमचं सहकार्य असल्यामुळं आम्हाला त्याचा काही त्रास होत नाही. मागच्या वेळेस तुम्ही गणपती बंदोबस्त तर काय विना पोलीसचं केलेलं होतं, एकदम चांगलं आहे. त्यासाठी तुम्हाला आमच्याकडनं शुभेच्छा आणि तुमच्या ज्या काही सूचना असतील त्यासाठीच आम्ही इथं आहे. एकदम 24 तास तुम्हाला कधी काय वाटलं असं असं होतंय, सर्वांचं गोपनीय राखलं जाईल, काही माहिती जरी मिळाली तरी बाकी पुढचं काम आमचं कर्तव्य आहे. त्या ठिकाणी कशा प्रकारे आमचं कारवाई करायची आणि अजून काही सूचना असतील तर त्या तुम्ही बिनदिक्कतपणे सांगा. काही येणार तुम्हाला काही वाटत असलं की साहेब अशा अशा ठिकाणी असं असं होऊ शकतं, भले ती शंका खरी असो किंवा खोटी असो, पण त्याचं आमच्यापर्यंत ती माहिती येऊ द्या. त्या माहितीची खातरजमा करून पुढील कार्यवाही करण्याचं काम आमचं आहे. आणि आज एवढे दोन शब्द बोलून मी संपवतो. हापसे साहेबांना सर्वांच्या ग्रामस्थ पोलीस यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन, शुभेच्छा, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार, मी सुधीर हापसे, बेलापूर दूरक्षेत्रचा इन्चार्ज. मला पोलीस खात्यामार्फत पोलीस उपनिरीक्षक या पदाचं पदोन्नती मिळालेली आहे. आज अचानक बेलापूर ग्रामस्थांनी माझा जो सत्कार केला आहे त्यामुळं आज मी इतका म्हणजे आनंद झाला आहे मला की मी कोणालाही फोन केले नाही आणि कोणालाही काही सांगितलं नव्हतं. तर 8 दिवसापूर्वी जो मला पदोन्नतीचं मेसेज आला किंवा मला जी ऑर्डर आली त्यानंतर जसं गावात समजलं त्या पद्धतीने प्रत्यक्षपणे लोकांनी मला फोनवर कुणी समक्ष भेटून मला जो शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्व बेलापूर ग्रामस्थांचा आभारी आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार देवीदास देसाई यांनी केले, तर सहाय्यक पोलीस निरीक्षक आव्हाड यांनी आभार मानले. Tiranga NEWSसाठी देवीदास देसाई, बेलापूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क 9665448898.